दोंडाईचा येथे 9 आदिवासी गौरव दिवस व 13 ऑगस्ट परिवर्तन सभा घेण्यासाठी सहविचार सभा संपन्न. 9 ऑगस्टला दोंडाईचा परिवर्तन शोभायात्रा व 13 ऑगस्ट शिंदखेडा येथे परिवर्तन सभा. शिंदखेडा तालुक्यातील दोंडाईचा येथील डाबरी परिसरात नुकतीच विश्व आदिवासी गौरव दिवस जगभरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते. त्या पार्श्वभूमीवर दोंडाईचा येथे 9 ऑगस्ट रोजी शोभायात्रेसह मार्गदर्शक सभा आयोजित केली जाणार आहे. तसेच शिंदखेडा येथे सालाबाद प्रमाणे महापरिवर्तन सभा 13 ऑगस्ट रोजी होत असून भिल समाज विकास मंच संस्थापक अध्यक्ष दीपक अहिरे यांच्या मार्गदर्शनाखाली बैठक विविध विषयावर चर्चा करण्यात आली. सदर सभा मूलदादा ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. सुरुवातीला आदिवासी समाजाचे दैवत व महापुरुषांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन मान्यवरांनी केले. यावेळी आदिवासी विश्व गौरव दिवस नाच गाणे धिंगडगाणं न करता नवतरुणांना योग्य दिशेला घेऊन जाण्यासाठी परिवर्तन होणे गरजेचे आहे. म्हणून परिवर्तन सभेद्वारे समाजाच्या विविध कला गुणांना वाव देणे, सांस्कृतिक कार्यक्रम, मार्गदर्शक व्याख्यानाद्वारे शिक्षण, व्यसन मुक्ती, स्वावलंबन, जल जंगल जमीन, आरोग्य आदी विषयांवर होणार आहे. आदींची रेलचेल असणार आहे. या सभेत खानदेशातून असंख्य आदिवासी नेते व कार्यकर्ते सहभागी होत असून समाजातील बहुसंख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन या निमित्ताने करण्यात आले. यावेळी भिल समाज विकास मंचचे संस्थापक अध्यक्ष दीपकदादा अहिरे, जिल्हा सचिव अशोक सोनवणे, परिवर्तन सभेचे नियोजित अध्यक्ष राजेश मालचे, अर्जुन सोनवणे, नंदुरबार जिल्ह्यातील बळीराम निकुम, अभिमान वाघ, अर्जुन सोनवणे, राजू सोनवणे, वसंत वाघ, अनिल आगळे, भगा मालचे, तसेच दोंडाईचा येथील रविदादा जाधव, राहुल ठाकरे, नानजी अहिरे, शरद ठाकरे, राहुल सोनवणे, संजू ठाकरे, भटू मालचे, दंगल बागुल, दोंडाईचा परिसर रवींद्र सोनवणे, सुनील ठाकरे, शिंदखेडा परिसरातील महेंद्र मालचे, रामभाऊ मालचे, श्यामा ठाकरे आदींसह संख्येने समाज बांधव भगिनी शेकडोंच्या संख्येने उपस्थित होते. MDTV news साठी संपादक यादवराव सावंत, शिंदखेडा.
सालाबादाप्रमाणे 9 ऑगस्ट आदिवासी गौरव पूर्ण भारत जिल्ह्यामध्ये, भारत देशात केला जातो. त्यानिमित्ताने आपण इथं 9 ऑगस्ट प्रतिमा पूजनचा कार्यक्रम ठेवणार असून सर्व तालुक्या जिल्ह्यातील आदिवासी समाजाला विनंती करतो की त्यांनी 9 ऑगस्ट रोजी प्रतिमा पूजनसाठी यावं.